एका गावात एक मुलगा राहत होता. त्याच्या जीवनामध्ये खूप दुःख होते. त्याचं कोणत्याही कामामध्ये मन लागत नव्हतं. त्याला सारखी निराशा जाणवत होती. जीवनातील आनंद हरवल्यासारखे वाटत होते. कोणाशीही बोलायची इच्छा होत नव्हती. तो एकटेपणाने ग्रासलेला होता आणि आशा हरवत चालली होती. तो आपल्या समस्येवर उपाय शोधत होता, म्हणून एका साधूच्या भेटीला गेला आणि त्याला आपली समस्या सांगितली. त्याने सांगितले की त्याला सतत दुःख वाटते, कोणत्याही गोष्टीत आनंद मिळत नाही. साधू म्हणाले, मी तुला उपाय सांगेन, पण त्याआधी तुला एक काम करावे लागेल. गावाच्या जवळ एका डोंगरावर एक मंदिर आहे आणि त्या मंदिराजवळ मुंग्यांचे एक घर आहे. तुला रोज तिथे जावे लागेल आणि मुंग्यांचे घर तोडावे लागेल. हे ऐकून तो मुलगा आश्चर्यचकित झाला. त्याला समजत नव्हते की साधू असे विचित्र काम का सांगत आहेत. एका निरपराध जीवांच्या घरावर वार करणे योग्य आहे का, असा विचार त्याच्या मनात आला. पण आपल्या दुःखांपासून मुक्ती मिळवण्यासाठी तो काहीही करायला तयार होता. पण साधूंचे ऐकून तो मुलगा डोंगरावर गेला. तिथे पोचल्यावर त्याने पाहिले की मुंग्या सतत मेहनत करत होत्या. त्या अन्न गोळा करत होत्या, एकमेकांना मदत करत होत्या आणि आपल्या घराची राखण करत होत्या. हे पाहून त्याचे मन जड झाले. त्याला वाटले की या निष्पाप जीवांचे घर तोडणे चुकीचे आहे. पण साधूंनी सांगितल्यामुळे त्याने धैर्य एकवटले आणि शेवटी मुंग्यांचे घर तोडले. मुंग्यांचं घर तोडल्यामुळे मुंग्या इकडे तिकडे पळू लागल्या. त्या गोंधळल्या आणि विस्कळीत झाल्या. दुसऱ्या दिवशी तो पुन्हा डोंगरावर गेला आणि आश्चर्यचकित झाला की त्या मुंग्यांनी पुन्हा मेहनतीने आपले घर बांधले होते. त्याने पुन्हा घर तोडले. असे तो खूप दिवस करत राहिला. पण मुंग्या प्रत्येक वेळी नवीन घर बांधत राहिल्या. त्यांच्या अथक परिश्रमाचे आणि चिकाटीचे त्याला आश्चर्य वाटले. काही दिवसांनी त्याने पाहिले की मुंग्यांनी थोड्या अंतरावर नवीन घर बांधले आहे. त्याला खूप राग आला. रागाच्या भरात त्याने पुन्हा त्यांचे घर तोडले. घर तोडताना काही मुंग्या त्याच्या पायाखाली आल्या आणि मृत्युमुखी पडल्या. हे पाहून त्याला खूप वाईट वाटले. त्याला समजत नव्हते की साधू त्याच्याकडून हे का करून घेत आहेत. त्या रात्री त्याला खूप पश्चाताप झाला. मनात अपराधी भावना दाटून आली. मुंग्यांचं घर तोडल्याचं आणि त्यांना मारल्याचं त्याला खूप वाईट वाटलं. म्हणून दुसऱ्या दिवशी तो पीठ घेऊन डोंगरावर गेला आणि मुंग्यांना खायला घातले. सातव्या दिवशी तो साधूकडे पोचला आणि त्यांना म्हणाला, बाबा, मी खूप वेळा मुंग्यांचं घर तोडलं, पण शेवटी मी स्वतःला थांबवू शकलो नाही. मला त्यांची दया आली आणि मी त्यांना नुकसान पोचवणं बंद केलं. पण आता मला कोणता मार्ग दिसत नाही ज्यामुळे मी या वाईट परिस्थितीतून बाहेर येईन. यावर साधू म्हणाले, बाळा, मी तुला मुंग्यांचं घर तोडायला नव्हतं पाठवलं. माझी इच्छा होती की तू त्यांच्याकडून काहीतरी शिकावं. तू पाहिलंस की मुंग्यांनी कित्येक वेळा त्यांचं घर तोडल्यानंतरही हार मानली नाही. प्रत्येक वेळी ते आपलं नवीन घर बनवत राहिल्या. हाच जीवनाचा सर्वात मोठा धडा आहे. तुमच्या जीवनात कितीही अडथळे आले तरी तुम्ही कधीही हार मानू नका. सारखा सारखा प्रयत्न करत राहा. जोपर्यंत तुम्ही हार मानत नाही, प्रत्यक्षात तोपर्यंत तुम्ही हारत नाहीत. आणि दुसरी शिकवण ही आहे की जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा आपल्याला वाटतं की ही वेळ कधीही जाणार नाही. पण लक्षात ठेवा, ही वेळ पण एक दिवस निघून जाईल. जीवनात धैर्य आणि सततचे प्रयत्न हेच यशस्वी होण्याचे मूल मंत्र आहेत.
तू मुंग्यांकडून शिकला आहेस की जीवनात कितीही अडथळे आले तरी आपल्याला न थांबता पुढे चालत राहिलंच पाहिजे. साधूचे बोलणे ऐकून त्या मुलाला समजलं, जीवनात येणाऱ्या अडथळ्यांचा सामना करणंच यशाचा मूलमंत्र आहे.